पाऊस जोरानं पडत असल्यानं ठाणे जिल्ह्यातील शहापूर शेणवे मार्गावरील वाहतूक दोन तास ठप्प झाली होती. त्यामुळे वाहन चालकांची चांगलीच धांदल उडाली.
ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पाऊस जोरानं पडत असल्यानं त्याचा दैनंदिन जीवनावर परिणाम होऊन जनजीवन विस्कळीत झालंय. ठाणे जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्यानं जवळजवळ सगळीच धरणं तुडुंब भरून ओव्हरफ्लो झाली आहेत, तर काही ठिकाणी गावांना सतर्कतेचा आणि सावधानतेचा इशारा देखील देण्यात आलाय. शहापूर तालुक्यातील नागरिकांना देखील पावसाचा फटका सहन करावा लागतोय. शहापूर तालुक्यातील मुख्य रस्ता असणाऱ्या शहापूर शेणवा या मार्गावर जवळजवळ दोन तास पाणी साचल्यानं वाहन चालकांची चांगलीच धांदल उडाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांची रांग लागली होती, त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना दोन तास ताटकळत उभं राहावं लागलं. हे पाणी आत्ताच भात लावणी केलेल्या शेतात देखील गेल्यानं शेतीचं पण मोठं नुकसान झालंय. दरम्यान या पावसामुळे रस्त्यावर आलेल्या पाण्याची मजा काही हौशी पर्यटकांनी घेत या पावसाचा आनंदही लुटलाय.
सध्या प्रचंड पाऊस आहे. पावसामुळे रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. रस्त्यावरनं पाणी जात आहे आणि त्या पाण्यामुळं एक एक तास वाहनं उभी करायला लागत आहेत. तर या बाबतीची दखल घेऊन, या गोष्टीची दखल घेऊन रस्त्यावरती पाणी येणार नाही यासाठी काय प्रयत्न करता येतील, काय योजना करता येईल ती करावी आणि शेतकऱ्यांचं.
प्रतिनिधी Vasant Pansare, N T V news Marathi, Shahapur, Thane.